थोडंसं थांबवतो. एक महत्वाची घडामोड आहे. प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
आताची
बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. राज कुंद्राला न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
न्यूजपेपरमध्ये किंवा टीव्हीवर आपण नेहमी एखाद्या आरोपीला पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडी मिळाली असे ऐकतो, पण या दोन कोठडीतील काय फरक आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारतातील कायद्यानुसार अटक केलेल्या व्यक्तीला अटकेपासून 24 तासांच्या आत मॅजिस्ट्रेट न्यायालयात सादर करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, न्यायालयात पोलिसांना त्या आरोपीला का अटक केली हे सांगावे लागते आणि पोलीस मॅजिस्ट्रेटना विनंती करतात की या आरोपीला तपासासाठी ठराविक दिवसांसाठी पोलीस कोठडी म्हणजेच PCR, police custody remand किंवा न्यायालयीन कोठडी म्हणजे MCR, magistrate custody remand सुनावण्यात यावी. तर पोलीस कोठडीत असलेली व्यक्ती पोलीस लॉकअपमध्ये म्हणजेच पोलीस ठाण्यातील छोट्या कोठडीत असते, तर न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी हा तुरुंगात असतो. पोलीस कोठडीत असताना पोलीस त्या व्यक्तीची कधीही चौकशी करू शकतात, मात्र तीच व्यक्ती जर न्यायालयीन कोठडीत राहिल्यानंतर पोलीस त्यांना पाहिजे तेव्हा त्याची चौकशी करू शकत नाहीत. पोलिसांना चौकशीसाठी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. तर काही दिवसांचा कालावधी मिळूनही पोलिसांचा तपास पूर्ण झाला नसेल आणि त्यांना आणखी काही दिवस ती व्यक्ती पोलीस कोठडीत हवी असेल तर पोलिसांना मॅजिस्ट्रेट समोर PCR ची मुदत वाढवावी म्हणून पुन्हा विनंती करावी लागते. मॅजिस्ट्रेट स्वतः ठरवतात की त्या प्रकरणातील आरोपीला किती दिवसांसाठी कोठडीत पाठवायचं. इथे जर मॅजिस्ट्रेटने पोलीस कोठडी वाढवून द्यायला नकार दिला तर त्यानंतर लगेचच म्हणजे न्यायालयीन कोठडी चालू होते. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आरोपीला जामिनासाठी अर्ज करता येतो. पोलीस कोठडीमध्ये पोलीस हे कैद्यांवर अनवनित अत्याचार करतात असा सुद्धा अनेकांचा गैरसमज आहे. खरं तर पोलीस कोठडीमध्ये फक्त पोलिसांना त्या गुन्हेगाराविरोधात वेळ पडल्यास कसलीही कडक कारवाई करण्याची मुभा असते, पण कोठडी कोणतीही असो, तुरुंग म्हणजे माणसाच्या माणूसपणाचा अंतच तिथे होतो. त्यामुळे सौम्य काय किंवा आणखीन काय, तुरुंग हा क्लेशदायकच. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पोलीस कोठडी किंवा न्यायालयीन कोठडीची कालावधी किती असते, तसेच या कोठडीत आरोपीला जामीन मागता येतो का हे जाणून घेणार आहोत. धन्यवाद.